ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जी वंचित बहुजन आघाडी जी भूमिका मांडते ती गावोगाव गेली पाहिजे आणि 26 तारखेला सकाळी, कारण 26 जुलै ही महत्वाची तारीख आहे. शाहू महाराजांनी आरक्षणाचे घोषणा केली होती, तेव्हा शाहू महाराजांना नतमस्तक होऊन आरक्षण बचाव जनयात्रा हे काढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
ते जर भेसळ असेल तर मग वरचं 50%च्या वर 2% दिलेलं हे बी भेसळच असणार आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांनी भेसळ शब्द वापरण्यापेक्षा किंवा मी बी भेसळ शब्द वापरण्यापेक्षा ज्या जाती घातल्यात ओरिजिनल 180, त्याच्यानंतर आलेल्या जाती ह्या बोगस शब्द वापरू त्याला आपण. हा भेसळ वापरण्यापेक्षा प्रकाश आंबेडकर साहेबांनी बी त्याला भेसळ शब्द वापरण्यापेक्षा आणि मीही त्याला भेसळ शब्द वापरण्यापेक्षा त्याला बोगस शब्द वापरू आपण. ते की ते एक्स्ट्राचं ते जे बोगस आरक्षण यांनी घेतलंय ते पण उघडायला पाहिजे ना मग.